टर्निंग पॉईंट्स यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा, जी एम सी मुंबई म्हणजे ससून जे हॉस्पिटल होतं, ग्रँट मेडिकल कॉलेज आणि sir J J group of hospital Mumbai यांची जी काही भरती झाली, लक्षात घ्या सर्वांनी, ही जी भरती होती त्या सर्वांना वेगवेगळे पद असले तरी सर्वांना एकच पेपर त्यांनी दिला होता आणि ह्या एका पेपरवर आधारित ते काय लावणार आहेत, मेरिट ठेवणार आहेत. तर या प्रश्नपत्रिकेमधील आपण जी केचे जे प्रश्न आहेत ते कसे असतील ते सर्व पाहणार आहोत. म्हणजे कुठल्याही जी एम सी भरतीला म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये जी भरती होते त्याच्यासाठी तुम्हाला ही अतिशय उपयोगी ठरेल. आता ह्याच्यामधून पूर्ण आतापर्यंत झालेले जी एम सीचे सगळं क्वेश्चन पेपरचे जी के आपण पाहून घेऊया. मग जनरल नॉलेज सेक्शन ए, आता तुमचं सेक्शन कसं, परीक्षा तुमची ग्रुप वाईज झाली होती त्यामुळं तुम्हाला काय म्हणतात त्याला सेक्शन जे असतील ते चार सेक्शन असतील, म्हणजे प्रत्येकाला असं तीस तीस मिनिट त्यांनी दिली होती, बरोबर, आणि कवर केलं होतं दोन तासामध्ये तुमचा पेपर झाला होता. आणि प्रत्येक सेक्शनमध्ये प्रत्येक विषयाचे जे आहेत सहा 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 आणि सात, सायंत्रिक अठरा, सायंत्रिक चोवीस आणि पंचवीस असे पंचवीस प्रश्न त्यांनी ठेवले होते. तर मग आता तुम्ही बघा जनरल नॉलेज सेक्शन एमध्ये काय होते ते प्रश्न तुम्हाला मी दाखवतो. आता ऑक्टोबर दोन हजार एकोणावीसमध्ये कोणत्या संस्थेने पेय ब्रँडिंग ओ आर एस शब्दाच्या वापरावर बंदी घालण्याची घोषणा केली? Food Safety and Standard Authority of India. Food Safety Standard F Standard Authority of India हे तुम्ही एकदम शॉर्टमध्ये कुठल्याही एका पॅकेजवर वापरलेलं असेल, बरोबर. आता सेंट्रल ड्रग्ज कंट्रोल ऑर्गनायझेशन ही आहे ना मेडिकलच्या संदर्भात वापरलं जातं. नॅशनल हेल्थ ऑथॉरिटी ही वेगळी आहे. National Institute of Health and Family Welfare ही एक संस्था आहे, ओके. आता एफ एफ एस एस आयचं विस्तारित रूप देखील तुम्हाला बऱ्यापैकी खूप परीक्षेला विचारलेलं आहे. आणि हा जो प्रश्न होता तो कोणता विषयाशी निगडीत होता तर ते तुम्हाला चालू घडामोडी, जी एम सीच्या परीक्षेमध्ये चालू घडामोडीचे प्रश्न बऱ्यापैकी विचारलेले आहेत. त्याची पी डी एफ मी आपल्या ग्रुपवर, टर्निंग पॉईंट ग्रुपवर दिलेली आहे. त्यानंतर आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये लापता लेडीज या चित्रपटातील तिच्या अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार कोणाला दिला? नितांशी गोयल. आता राणी मुखर्जी बऱ्याच जणांनी केलेलं केलं असेल, परंतु जे गव्हर्नमेंट करून अवॉर्ड दिलं जातं मुखर्जी, राणी मुखर्जी यांना, म्हणजे माझे ती पिक्चर चित्रपटाचं नाव आठवणं गेले मला, नॉर्वेमध्ये तिचं लेकरू जी आहे ती एका संस्थेनं घेतलं होतं ताब्यात आणि ती परत मिळवण्यासाठी तिने लढा केला होता, त्यावर आधारित ती चित्रपट होतं, त्यासाठी त्यांना राणी मुखर्जी यांना पुरस्कार तो मिळालेला आहे. नितांशी गोयल हे आहेत अभिनेत्री आहेत. ज्यावेळेला तुम्ही एक लक्षात घ्या, एखादा चित्रपट पाहत असताना अभिनेत्रीचं नाव वगैरे तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे असं प्रश्न आलं तर उत्तर सोडायला सोपं जाईल. भारताच्या आर्थिक सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसनुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ऊसाच्या उत्पादनात कोणते राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र आहे. आणि प्रथम क्रमांकावर जी आहे प्रथम क्रमांकावर जी आहे ते उत्तर प्रदेश आहे. आणि महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि आणि करंट अफेअर्सचे जे नोट्स आहेत आपले डेली, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो तुम्हाला. दोन हजार पंचवीसपासून म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पाहिजे असतील, फ्रीमध्ये पी डी एफ पण आहेत आणि एकवीस रुपयामध्ये तुम्हाला ॲपवर तुम्हाला कोर्स देखील मिळेल. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही जॉईन करू शकता. पुढे दोन हजार पंचवीसमध्ये ऑपरेशन सिंदूर कोणत्या तारखेला झाला? सात मे दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षातच ठेवायची होती. नोट्समध्ये पण तसं स्पष्ट सूचना दिल्या होता, कारण ऑपरेशन सिंदूर हे जे काही हल्ला झाला होता जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम हल्ला, त्याचा म्हणजे ॲक्शनला रिॲक्शन होतं आणि तगडं रिॲक्शन आपण भारतानं त्यांना दिलं होतं. आणि ते जे ऑपरेशन सिंदूर होते त्या तारीख लक्षात ठेवायची सांगितलेलं होतं यापूर्वी, तर सात मे दोन हजार पंचवीसला ऑपरेशन सिंदूर झालेलं होतं. पुढे आर्थिक सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये केंद्रीय क्षेत्रातील क्रीडा योजनांसाठी विशेषतः किती निधी वाटप करण्यात आला आलेला आहे? दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये. आता मुळात असे प्रश्न विचारणं बजेटला किती दिलेलं आहे हे थोडंसं मला डिफिकल्ट जाते, कारण आकडे लक्षात राहत नाहीत. परंतु आता ठीक आहे, चालू घडामोडीला आपण चॅलेंज करू शकत नाही, जे आहे ते ॲक्सेप्ट करून पुढे जाऊया. म्हणजे तुम्हाला आर्थिक आता याचा अभ्यास करत असताना दरवर्षी किंवा ते नियमित ठरलेलं आहे, आर्थिक संकल्प जो आहे तो आणि आर्थिक पाहणी अहवाल जो असतो तो अभ्यास करायचा म्हणजे करायचा नेहमीच, त्यावर प्रश्न येत असतात. आणि टी सी एसच्या सेंट्रलच्या एक्झाममध्ये तर त्याचा फेवरेट सब्जेक्ट असल्यासारखंच आहे. पुढे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील पहिल्या व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे सी ब्रिजचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? रामेश्वरम या ठिकाणी. ही लेटेस्टच बातमी होती. आता बघा, म्हणजे वाचण्यात आलेलीच होती. आता एप्रिल दोन हजार पंचवीस आणि परीक्षाची परीक्षा जी झाली तुमची, आता सध्याची तारीख आहे बावीस नोव्हेंबर. ओके, परीक्षा झाली महिनाभराखाली, तर तुम्ही लक्षात घ्या, किंवा आठ दहा दिवसाखाली, तर सहा महिन्याचा का एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, ही एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे बघा चार सात, म्हणजे तुम्हाला एक वर्षापर्यंत करंट अफेअर्स कोणत्याही परीक्षेला करणं आवश्यक असतं, जे तुम्ही नेहमी मला प्रश्न विचारत असता. आणि एक जानेवारीपासून करंट अफेअर्स सर्व टेलिग्रामवर उपलब्ध आहेत. ओके, हे झालं प्रश्न जनरल नॉलेज. आता पार्ट जो पार्ट बी आहे, आता हे प्रश्न कसं आले होते मी तुम्हाला सांगितलं होतं सहा सहा. आता पार्ट बी जनरल नॉलेज बघूया आपण. सगळे जनरल नॉलेज घेऊ, सगळे विषय घेणार आहोत, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यापेक्षा एक एक विषय आपण कव्हर करून घेऊया. जनरल नॉलेजचेच पार्ट बघणार आहोत आपण. पुढे अमरावतीमधील गाविलगड टेकड्या खाली कोणत्या कोणत्या पर्वतरांगांनी बनलेले आहेत, सातपुडा पर्वतरांगांनी बनलेले आहेत. हे एवढं काय असं विषय अव प्रश्न अवघड नव्हता जर तुम्ही नेहमी सातत्यानं अभ्यास करत असाल तर, बरोबर. ही इकडं सह्याद्री डोंगर आहे, ह्याला जलविभाजक असं म्हटलं जातं, हे पण लक्षात ठेवा. ओके, सह्याद्री पर्वतरांगांना जलविभाजक म्हटलं जातं. ओके, पुढचा प्रश्न आहे ताडोबा दा सॉरी ताडोबा नाही आहे, दादोबा पांडुरंग यांनी सामाजिक सुधारणांसाठी कोणत्या संघटनेची स्थापना केलेली आहे? तर परमहंस मंडळी या संघटनेची स्थापना केलेली आहे. आता जी एम सीचा एक मेंटरशिप प्रोग्राम राबवला आहे जे ऑल सगळीकडे सारखं राहील, त्यामध्ये समाजसुधारकचे देखील पी वाय क्यू तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल किंवा T C S I B P S G K पॅटर्ननुसार एक एकवीस रुपयामध्ये सध्या ऑफरमध्ये आहे, एकवीस किंवा एकतीस, त्याच्यामध्ये ही समाजसुधारक नोट्स ॲड केलेले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील रस्ते प्रकल्पासाठी हायब्रिड ॲन्युटी मॉडेलच्या हायब्रिड स्वरूपाचे खालीलपैकी काय सर्वोत्तम वर्णन करते? हे निश्चित वार्षिकी पेमेंट, फिक्स्ड ॲन्युटी पेमेंट्स आणि मालमत्ता निर्मिती करणाऱ्या कामगिरी संबंधित पेमेंट एकत्रित करते. आता पर्सनली तुम्ही म्हणाल हा प्रश्न माझ्या तरी वाचण्यात आला नव्हता, हा प्रश्न माझ्यासाठी तरी अवघडच होता, परंतु निगेटिव्ह मार्क नसल्यामुळे तुम्हाला प्रत्येक प्रश्न अटेम्प्ट करणं हे गरजेचं होतं. ओके, त्यानंतर ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने किती न्यायाधीशांची संख्या मंजूर केली होती? तर चौऱ्याण्णव न्यायाधीशांची संख्या मंजूर केली होती. हे देखील पेपरामध्ये बातमी आलेली होती. त्यानंतर महाराष्ट्र आर्थिक सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसनुसार सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत महाराष्ट्रात एकूण इंटरनेट सबस्क्रायबरची संख्या किती आहे? तर ते अकरा पॉईंट झिरो सहा कोटी आहे. आता तुम्हाला सांगितलं होतं की इकॉनॉमिक सर्वे वाचायचा आहे आणि हे इकॉनॉमिक सर्वे आपल्या टेलिग्रामवर चालू घडामोडी याच्यावर मी अपलोड करून दिलेला आहे. त्यानंतरचा आहे अजिंठा लेण्यांचा शोध कुणी लावला? जॉन स्मिथ यांनी हा शोध लावलेला आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या महिला सुधारकाने आर्य महिला समाजाची स्थापना केली? तर पंडिता रमाबाई यांनी ही स्थापना केलेली आहे. सावित्रीबाई पहिले सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या महिला शिक्षिका मुख्याध्यापक हे होत्या. काव्य फुले यांचा काव्यसंग्रह. ओके, त्यानंतर रमाबाई रानडे, ताराबाई मोडक यावर देखील प्रश्न नियमितपणे येत राहतात, त्यामुळे समाजसुधारक हे परीक्षेच्या अगोदर वाचून जाणे जाणे. आउट ऑफ मार्क्स मिळणारा हा टॉपिक आहे समाजसुधारक बरं का. जनरली तर कुठल्या चुकायला नाही पाहिजे, त्यासाठी समाजसुधारक नोट्स आपण जी एम सीमध्ये देखील अपलोड करून देणार आहोत. ओके, त्यानंतर पार्ट सी बघू आपण. ग्रुप वाईज परीक्षा असल्यामुळे सलग प्रश्न नव्हतं. ओके, हां, महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क नियमन अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? तर ते दोन हजार चौदाला लागू झालेला आहे. त्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीस खालीलपैकी कोण कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते? तर लॉर्ड माउंटबॅटन नव्हते. बघा, लॉरेन्स क्रिप्स आणि अलेक्झांडर. ही त्रिमंत्री योजना जी आहे ते कॅबिनेट मिशन देखील म्हटलं जातं. आता मी तर माझ्यासाठी लक्षात ठेवलं तर म्हणजे ट्रिक्स तर लक्षात ठेवायची होती ही त्रिमंत्री योजना वगैरे काय कॅबिनेट एक त्रिमंत्री योजना एकोणीसशे चाळीसची जी काही कॅबिनेट मिशन होती त्याच्यामध्ये तीन व्यक्ती होती हे फिक्स होतं आणि तिघांचे नावं हेच नाही एम पी सीला देखील परीक्षेला पडलेलं आहे, कुठल्याही सरळ सेवेमध्ये पडलेलं आहे. मी याच्यासाठी शॉर्टकट लक्षात ठेवलं होतं लाल कृष्ण अडवाणी आणि आपल्याला नावं पूर्णपणे लक्षातच ठेवा अशातला काही भाग नव्हता. मी लालला नाव दिलं होतं लॉरेन्स, कृष्णला क्रिप्स दिलं होतं, क्रिप्स योजना वगैरे वाचण्यात आलं असेल. अला मी अलेक्झांडर हे असं नाव ठेवलं होतं. बाकी पूर्ण हे नाव A V Sir Stafford Cripps, Lord Pethick हे लक्षात राहायचा प्रश्नच नव्हता. नाही राहिलं तर मी एवढा एल के अडवाणी यावरून मी ते लक्षात ठेवलं होतं, तुम्ही देखील लक्षात ठेवा. ओके, खालीलपैकी कोण भारतातील मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार राज्यातील मंत्र्यांचे खाते सोपवते? अर्थात राज्याचे राज्यपालच. ओके, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर द्या, नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही तर विचार करून उत्तर पटकन तुमच्या मनाला द्या. विद्युतधारा वाहणाऱ्या वर्तुळाकार लूपभोवती चुंबकीय क्षेत्राचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सकेंद्रीय वर्तुळांचा आकार काय ठरवत असतो? तर ते वायरपासूनचे अंतर ठरवत असतं. पुढे खालीलपैकी कोणत्या ॲक्टने मत स्वतंत्र मतदारसंघाची संकल्पना स्वीकारून सांप्रदायिक प्रतिनिधित्व व्यवस्था सुरू केली? तर इंडियन काउन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊ. आता तुम्हाला सर्वांना एक सांगतो की हे जे तुम्हाला दिलेलं आहे ह्याच्यामधले तरतुदी तुम्ही कधी वाचण्यात आले तर तरतुदी लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पदाची शपथ कोण देत असतो? तर राज्याचे राज्यपाल. पंतप्रधान किंवा केंद्रीय मंत्री यांना रा शपथ कोण देत असतं? तर राष्ट्रपती हे देत असतात. ओके, राष्ट्रपतीला शपथ कोण देत असतं? तर सरन्यायाधीश शपथ देत असतात. त्यानंतर आपला शेवटचा पार्ट जो आहे तो पाहणार आहोत, जी के पूर्ण पाहणार आहोत आपण या व्हिडिओमधून, कारण सगळं विषय कव्हर होणार नाही एका व्हिडिओमधून. बघा, डाल्टनच्या अणुसिद्धांतानुसार अणु डॅश डॅश अविभाज्य असतो आणि घटकाचा सर्वात लहान कण जो त्याचे गुणधर्म टिकवून ठेवतो. हे हा जो सिद्धांत आहे हे तुमचा तोंडपाठच झाला पाहिजे. यापूर्वी देखील या परीक्षेला प्रश्न आलेला आहे, डाल्टनचा अणुसिद्धांत काय आहे असं विचारलेलं आहे. मारी हकीकत हा कोणत्या भारतीय भाषेतील पहिले आत्मचरित्र आहे? तर गुजराती भाषेतील पहिले पहिले आत्मचरित्र आहे. खालीलपैकी कोणती बिहारची प्रमुख भाषा नाही? तर संस्कृत ही बिहारची प्रमुख भाषा नाही, भोजपुरी आहे, मैथिली आहे, मागधी आहे. आता बिहार विधानसभा जी निवडणूक होती त्या अनुषंगाने हा प्रश्न त्यांनी विचारला असेल असा माझा अंदाज आहे. कबीरदास यांनी खालीलपैकी काय लिहिले? तर बीजक लिहिलेलं आहे. पुढे प्रश्न क्रमांक पाच म्हणजे ग्रुप डी चारमधला बरं का, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य धातू सदृश्य आहे? तर बोरॉन हे धातू सदृश्य मूलद्रव्य आहे. आता हा प्रश्न जे आहे मेंडेली आवर्त सारणी पिरियडिक टेबल्स ऑफ एलिमेंट्स ही जी आवर्त सारणीचा चॅप्टर आहे त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा धातू अधातू स्टेट बोर्डमध्ये प्रश्न आहे, स्टेट बोर्डमधले प्रश्न आहेत, बरोबर. आता बघा, जे काही मूलद्रव्य ज्ञात मूलद्रव्य आहेत ते सगळं ज्ञात मूलद्रव्यांना विभाग विभागणी केलेली आहे. एक आहे तुमचा धातू आहे, दुसरा अधातू आहे आणि तिसरा जो आहे दोन्हीचं गुणधर्म दाखवणारा धातू सदृश्य, धातू सदृश्य अशा प्रकारे आहेत. बघा, जेवढं काही मूलद्रव्य आहेत त्या सगळ्या मूलद्रव्यामध्ये सर्वाधिक कोणते घटक आहेत, जास्त धातू आहेत, ते आपण एकशे अठरा मूलद्रव्ये सध्या ज्ञात आहेत, त्यापैकी सगळ्यात म्हणजे त्र्याण्णव आणि टक्केवारीमध्ये विचार करता एकोणावीस टक्के मूलद्रव्ये हे धातू आहेत आणि बाकीचे एकोणीस जे आहेत मूलद्रव्ये ते आहेत स अधातू आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात कमी जे मूलद्रव्य आहेत म्हणजे सहा मूलद्रव्ये आहेत, जे मूलद्रव्ये आहेत ते धातू सदृश्य मूलद्रव्ये आहेत. ओके, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. हे पाहिलं, परंतु काही ठिकाणी धातू सदृश्य मूलद्रव्य सात दिलेलं आहे, पण आपण कन्फर्म करून स्टेट बोर्डच्या ह्याच्यामधून पाहूया. जनरली सहाचं पर्यायामध्ये उत्तर असतं. ओके, हे आपण प्रश्न पाहिलेला आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम पाण्याचे तापमान दहा डिग्री सेल्सिअसवरून नव्वद डिग्री सेल्सिअस पण वाढवण्यास किती उष्णतेची उष्णतेची आवश्यकता असते? तर ते चार किलो कॅलरीची आवश्यकता असते. त्यानंतर हे पाहिलं आपण. आता लॉजिकल रिझनिंग आहे, पार्ट चार पाहिले आपण सर्व. अशा प्रकारे G M C Mumbai, Sassoon hospital, Grant medical college का असेल त्याच्यातले सगळे प्रश्न आपण जी केचे पाहिलेले आहेत. बाकी सगळे मराठी व्याकरण, इंग्रजी हे सगळे आपण टप्प्याटप्प्यानं पाहूया. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.